बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मराठा समाज मंडळ मुंबई यांच्या वतीनं साहित्य महर्षी गुरुवर्य कृष्णराव केळुसकर स्मृतिदिन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा तसंच मंडळाचा शताब्दी महोत्सव कार्यक्रम नऊ नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता कुडाळ येथील महालक्ष्मी सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. स्वर्गीय मधुकर उर्फ बाबा आचरेकर समाज गौरव पुरस्कार आरोग्य क्षेत्रातील जनसामान्यांचे देवदूत कैलासवासी डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना मरणोत्तर जाहीर करण्यात आला आहे. या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती नाईक मराठा मंडळ मुंबईचे कार्याध्यक्ष सुनील सांगेलकर आणि सचिव किरण नाईक यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी चिटणीस किरण नाईक, खजिनदार विजय अणावकर, सदस्य मनोहर नाईक, विनायक शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात बाईट सुनील सांगेलकर, कार्याध्यक्ष.
नाईक मराठा मंडळ ही संस्था देवळी या ज्ञातीची संस्था आहे आणि या संस्थेने नव्याण्णव वर्ष यावर्षी पूर्ण केली आहेत आणि शंभराव्या वर्षात पदार्पण केले आहे. आत्ता दसरा जो झाला विजयादशमी त्या दिवशी, आणि हे आमचं शतक महोत्सवी वर्ष आहे. दरवर्षी आम्ही कोकणात येऊन नाईक मराठा मंडळातर्फे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप करत असतो, ज्या विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात येते. निराधार स्त्रियांना अर्थसहाय्य दिलं जातं. मुलांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेऊन त्यांच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च करता आमच्याकडचे जे देणगीदाते आहेत ते. त्याच्याशिवाय मेडिकल एड्स म्हणजे वैद्यकीय मदत आमच्या संस्थेतर्फे दिली जाते, जी समाजातील दुर्धर आजाराने पीडित जी काही गरीब मंडळी आहेत त्यांना आमच्या संस्थेतर्फे मदत दिली जाते. आणि आमचं नाईक मराठा मंडळाचं वधूवर सूचक केंद्र आहे. अशा प्रकारे गेली नव्याण्णव वर्षे ही संस्था काम करते आणि आता शंभराव्या वर्षात पदार्पण केलंय. त्या शंभराव्या वर्षात पदार्पण केल्यामुळे उद्या येत्या रविवारी जो नऊ नोव्हेंबरचा कार्यक्रम आहे तो आमच्यासाठी आणि आपले संपूर्ण देवळी समाजासाठी खूप मोठा कार्यक्रम आहे तो. आणि हा कार्यक्रम महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे सकाळी दहा ते तीन या कालावधीत होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र खेबुडकर साहेब होते, परंतु आत्ताच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहिता लागल्यामुळे ते येऊ शकत नाही आहेत. त्यामुळे आता आमचे प्रमुख पाहुणे अजित अजय कांडर हे असणार आहेत.
अजय अजय कांडर, कवी, विख्यात कवी.
कवी आहेत आणि सांस्कृतिक कार्यकर्ते आहेत ते. हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत. विशेष अतिथी आहेत आमचे राजन नाईक, जे जिल्हाध्यक्ष आहेत आणि सिंधुदुर्ग देवळी समाज हितवर्धक मंडळाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. अशा या प्रमुख पाहुणे आणि विशेष अतिथींच्या काय उपस्थित कार्यक्रम होणार आहे. तर सर्वात प्रथम मी कार्यक्रमाबद्दल बोलतोय की दरवर्षी आम्ही येतो, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो आणि आपला कार्यक्रम करून निघून जातो. परंतु यावर्षी शंभरावं वर्ष असल्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रमाची त्याला जोड दिली आहे आणि हा कार्यक्रम आपण डायरेक्ट रिले करणार आहोत लोकांच्या सोयीसाठी. तर आम्ही सर्व समाज बांधवांना आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वांना आमची विनंती असेल की त्यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे.
निलेश.
हो, निलेश नमस्कार. मंडळाने स्वर्गीय मधुकर नारायण उर्फ बाबा आचरेकर स्मृती समाज गौरव पुरस्कार हा नवीन पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे. समाजातील अशी व्यक्ती जी आपल्या समाजाचं कार्य करता करता इतरांच्या उपयोगी पडते, इतरांसाठी जे समाज कार्य करते त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. सर्वप्रथम दोन हजार तेवीस साली हा पुरस्कार मुंबईमध्ये सुहास कबरे यांना देण्यात आला होता. राजहंस प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आणि त्यांचं सामाजिक कार्य एवढं मोठं की वैद्यकीय उपचारासाठी जी साहित्य लागतं ते विनामूल्य लोकांना ते भाडेतत्वावर देतात. त्यांच्याकडे एवढं साहित्य आहे की ते विनामूल्य देतात. खूप मोठं कार्य आहे त्यांचं, सुहास कबरे यांचं मुंबईत गोरेगाव येथे. गतवर्षी दोन हजार चोवीस साली हा पुरस्कार स्वर्गीय शशिकांत उर्फ दादा अणावकर यांना देण्यात आला, आला होता. दादा अणावकरांचं कार्य तर इथे मला नव्याने सांगायची गरज नाही, मरणोत्तर दिला होता त्यांना तो पुरस्कार. आणि यावर्षी हा पुरस्कार स्वर्गीय प्रमोद प्रभाकर वालावलकर, डॉक्टर प्रमोद प्रभाकर वालावलकर यांना देण्यात येणार आहे. तो पण आमचं दुर्दैव की आम्ही त्यांना मरणोत्तर पुरस्कार देत आहोत. पण त्यांनी केलेलं कार्य, ज्यांना जनसामान्यांचे देवदूत म्हटलं जातं आरोग्य क्षेत्रातील, तर आमच्यासाठी हा बहुमान आहे की आम्ही त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यांच्या पत्नी श्रीमती प्रज्ञा वालावलकर या पुरस्काराचा स्वीकार करणार आहेत आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते. तर डॉक्टर वालावलकर यांनी जे कार्य केले आहे त्यांच्या कार्याचा गौरव हा व्हायलाच पाहिजे. त्यासाठी मी सर्वांना विनंती करेन, केवळ आमच्या समाज बांधवांनाच नाही तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या कुडाळवासियांना माझं आव्हान असेल की डॉक्टर वालावलकरांचा गौरव करण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहावे.
काढायचं ठरवलं तर मी रामदास आठवले यांची भेट घेतली आणि ते केंद्रीय मंत्री आहेत आणि हा केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळे मी रामदास आठवले साहेबांशी बोललो, त्यांना मी निवेदन दिलं. ज्योतिरादित्यना ते म्हणाले मी कळवतो त्यांना, आणि त्याप्रमाणे त्यांनी मला आश्वासन दिलं की लवकरात लवकर हे तिकिटाचं मी तुमचं जे आहे मागणी ती मागणी पूर्ण करून देईन म्हणून प्रयत्न चालू आहेत. त्याला पाठपुरावा, शेवटी पाठपुरावा केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नसते, त्यामुळे आम्ही त्यांचा या तिकीट प्रकाशन होईपर्यंत त्यांचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. दुसरी जी मागणी आहे त्यांची, गुरुवर्य केळुसकरांचं जन्मगाव जे आहे केळूस, ह्या ठिकाणी त्यांचं काही नाहीये, आज त्यांचं घर नाही, काही नाही, काही नाही. जसं बाबा बाबासाहेब आंबेडकरांच्या परळ येथे त्यांचं जे ते राहत होते ते तिथे त्यांनी स्मारक केलंय. तर आम हा आणि त्यांचे हिंदू कॉलनीमध्ये ते राजमा राजगृह म्हणून तिथे आहेच त्यांचं निवास. त्या त्याच्यावर ज्या गुरुवर्गीयांनी केळुसकरांना आंबेडकरांना विलायतीला जाईपर्यंत शिक्षणासाठी मदत केली, ते बॅरिस्टर होऊन इथे घटनाकार झाले, त्याच गुरुवर्यांचं स्मारक त्या केळूस गावी व्हावं यासाठी आम्ही जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकर साहेब यांना आम्ही निवेदन दिलंय आणि त्यांनी ते सांगितलं की मी हे काम लवकरात लवकर मी मार्गी लावून देतो म्हणून. तर त्या संदर्भात त्यांच्या गावी एक आम्हाला त्यांनी भूखंड दिला शासन म्हणजे जिल्हा प्रशासनाने, तर त्या ठिकाणी आम्ही तिथे स्मारक उभारून तिथे अद्ययावत असं वाचनालय आणि अभ्यासिका सुरू करणार, कारण शेवटी गुरुवर्य हे शिक्षणाला महत्त्व देणारे होते आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना तिथे असं ठरवलं की त्या भवनामध्ये एक अभ्यासिका आणि वाचनालय व्हावं, त्यासाठी आम्ही हा भूखंड मागितलेला आहे. तिसरी जी गोष्ट आहे, त्यांची मागणी आमची आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे केंद्र सरकार स्मारक करणार आहे मुंबईमध्ये, त्या स्मारकामध्ये गुरुवर्यांना स्थान द्यावं म्हणून आम्ही ती मागणी करत आहोत. त्या संदर्भात रामदास आठवले साहेबांशी देखील पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून आम्ही त्यांना सांगितलंय की हे ज्यावेळी स्मारक होईल त्यावेळी कुठेतरी आपलं तुम्ही ह्या जे बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य करणारे होते, आता त्यांनी जसं शिक्षणासाठी मदत केली तशी इतर इतर लोकांनी जसं करणार तसं आम्हाला देखील या गुरुवर्यांना तिथे त्या स्मारकात स्थान द्यावं म्हणून. त्या आमच्या तीन मागण्या आहेत. आणि हा आता गुरुवर्यांच्या नावाने हे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.